भारतीय संविधान चिरायू हो संविधानाचा गौरव सोहळा संपन्न. पूर्णा प्रतिनिधी. शहरामध्ये गेली तेवीस वर्षापासून संविधान गौरव सोहळा आयोजित करण्यात येत आहे. सकाळी ठीक दहा वाजता ध्वजारोहण प्राचार्य मोहनराव मोरे यांच्या हस्ते करण्यात आला. दुपारी साडेबारा वाजता डॉक्टर आंबेडकर नगर, पूर्णा येथून संविधान गौरव ग्रंथाची मिरवणूक भव्य रॅली काढण्यात आली. दुपारी दोन वाजून तीस मिनिटांनी प्रबोधनात्मक कार्यक्रम घेण्यात आले. प्रमुख मार्गदर्शक भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो भिक्खू पय्यावंश. उद्घाटन खासदार संजय उर्फ बंडू जाधव, परभणी विधानसभा मतदारसंघ. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रोफेसर डॉक्टर राजेंद्र गोणारकर, प्रमुख वक्ते अजय अजित अभ्यंकर, सुप्रसिद्ध अर्थतज्ज्ञ व संविधानाचे गाढे अभ्यासक, पुणे उपस्थित होते. यावेळी दयावंत सोनकांबळे, यशवंत मकरंद, जाकीर कुरेशी, उत्तम खंदारे, दादाराव पंडित, उत्तम खंदारे, जलील पटेल, अनिल खर्गखराटे, हर्षवर्धन गायकवाड, विजयकुमार जोंधळे, आदिनाथ इंगोले, अतुल गवळी, शाहीर कांबळे, शिवाजी वेडे, किशोर ढ ढाकरगे, रौफ कुरेशी, पत्रकार राहुल पुंडगे, सलीम सुहागनकर, विजय सोनुले, मुकुंद पाटील, मोहन लोखंडे, मिलिंद कांबळे. कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित पूर्णा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विलास गोबाटे, मोहनराव मोरे, स्वागत समिती चक्रवर्ती वाघमारे, श्रीकांत हिवाळे sir, Gautam Kale, Jagdish Jogdand, T Z Kamble, Dilip Gaikwad हे होते. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार जगदीश जोगदंड यांनी केले.
संविधान गौरव दिनाच्या अनुषंगानं या ठिकाणी उपस्थित सर्व मावमावल्या बंधू भगिनींनो आणि मातांनो, संविधान दिनाच्या मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि या संविधान दिनाच्या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो. आपल्या सगळ्यांची माफी या ठिकाणी मागतो एवढ्यासाठीच की चार वाजता परभणीमध्ये पोलीस हेडक्वार्टरला एका मोठ्या कार्यक्रमाचं उद्घाटन आहे, तिथं त्या मंत्री गिंत्री सगळे आलेले आहेत, तिथे बी मला जायचंय, मला थोडा उशीर झालाय, त्यामुळे सगळ्यांची माफी याच्यासाठीच मागतोय, आपण मला समजून घ्या, बाकी वेगळं काही नाही. म्हणून मी सदैव तुमच्या सोबत आहे, कालही होतो, आजही आणि उद्याही राहणार. त्यामुळे त्याच्या बाबतीत तुमच्या मनात कधी कटुता, शंका कुशंका येऊ द्यायची कारण नाही. जय भीम.
आज भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, शहात्तरावा हा वर्धापन दिन आहे. भारतीय संविधान हे एक सामाजिक प्रक्रिया, सामाजिक राजकीय प्रक्रियेचं प्रतिबिंब आहे. जनतेच्या, विशेषतः समाजातल्या कष्टकरी, दलित, शोषित, सर्वसामान्य शेतकरी, कामगार, मध्यमवर्गीय यांच्या आकांक्षांचं ते प्रतिनिधित्व आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही राजकीय सामाजिक प्रक्रिया अशी होती की भारताचा स्वातंत्र्य लढा की जो एका बाजूनी राजकीय अंगाने म्हणजे ब्रिटिश साम्राज्यशाहीला हाकलून लावायचं आणि दुसऱ्या बाजूला इथल्या जाती व्यवस्थेमधून या शूद्राती शूद्रांना वंचित, शोषित आणि नव्हे तर अस्पृश्य ठरवलं गेलं, स्त्रियांना त्या त्याच प्रकारचा दर्जा दिला, त्याच्या विरुद्धचा लढा हे भारतीय स्वातंत्र्य लढ्याचे दोन पैलू आहेत. हे दोन पैलू ज्या संविधानामध्ये एकत्र झाले भारतीय स्वातंत्र्य चळवळीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये, तो टप्पा म्हणजे संविधान निर्मितीचा एकोणीसशे सेहेचाळीस ते एकोणीसशे एकोणपन्नास हा टप्पा आहे की ज्यावेळेला काँग्रेसचं नेतृत्व, ज्यामध्ये महात्मा गांधी आहेत, पंडित नेहरू आहेत, जवाहरलाल, त्याचप्रमाणे वल्लभभाई पटेल आहेत, हे सगळे नेते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखालची सगळी सामाजिक चळवळ ही एकत्र झाली आणि त्यांनी हे संविधान बनवलं, म्हणून ते खऱ्या अर्थाने राष्ट्रीय झालं. ते धर्माच्या आधारावर झालं नाही म्हणून ते आजपर्यंत उत्तम रीतीने टिकून आहे. आणि आपला शेजारी पाकिस्तान जो धर्मांध अशा विचारांनी आणि धर्मांध पायावरती उभा राहिला, तो स्वतःची घटना आठ वर्ष करू शकला नाही, जी केली ती सुद्धा ऑर्डिनन्सच्या माध्यमातून केली, नंतर तीन तोडली, नंतर सोळा वर्षांनी नवीन केली, तीही दहा दहा वर्ष स्थगित ठेवली. अशी लखतर ज्या शेजारच्या देशात झाली त्याचं कारण धर्मांधतेचं राजकारण आहे. म्हणून भारतीय संविधानाचा आत्मा धर्मनिरपेक्षता आहे आणि सामाजिक न्याय आहे, लोकशाही आहे आणि ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अत्यंत कौशल्याने, मुत्सद्देगिरीने सगळ्यांसमोर ठेवली. आणि म्हणून ही घटना ही एक बंद पुस्तक नाही, की या मूल्यांच्या आधारावरती जनतेच्या आकांक्षा व्यक्त करणारा असं एक अत्यंत महत्त्वाचा असा दस्तऐवज आहे. तो ही मूल्य कायम ठेवून आपल्याला अधिकाधिक त्याच्यामध्ये सुधारणा करायची आहे. म्हणजे चांगल्या अर्थाने धर्मनिरपेक्षता, लोकशाही, सामाजिक न्याय, समाजवाद ही मूल्य आपल्याला वाढवायची आहेत, बळकट करायची आहेत. त्या आठवणीचा आजचा दिवस आहे हाच आणि हा प्रयत्न इथला संविधान गौरव सोहळा करतो, म्हणूनच या ठिकाणी मी आलेलो आहे.
लोकांना काय याबद्दल सांगणार आहात? आव्हान कसं?
आज देशामध्ये जे प्रयत्न चालू आहेत ते भारतीय घटना ही उलट्या दिशेने बंद करण्याचा प्रयत्न चालू आहे. म्हणजे एका बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घ्यायचं, त्यांचा मोठा गौरव करतो अशा प्रकारचा कांगावा करायचा आणि दुसऱ्या बाजूला भारतीय घटनेला पूर्णपणे कीड लावून त्याची सगळी नष्ट, त्याचा विशेषतः अर्थ बदलून त्याच्यामध्ये वन नेशन वन इलेक्शन, त्याच्यानंतर राज्यपालांना वाटेल तसे अधिकार, भाषा म्हणजे भाषिक राज्यांचे अधिकार खरडून काढणं, राज्यांचे अधिकार खरडून काढणं, विरोधकांना न्यायव्यवस्थेला खरडून काढणं, हे सगळे जे प्रयत्न आहेत ते भारतीय घटना नष्ट करण्याचेच प्रयत्न आहेत.
सगळी नष्ट, त्याचा विशेषतः अर्थ
तसं आपण होऊन द्यायचं नाही. भारताला धर्मांध राजकारणाच्या दिशेने आणि लोकशाही हुकुमशाहीच्या दिशेने न्यायचं नाही ही प्रतिज्ञा करण्याचा दिवस आहे.
भारतीय संविधानाने आज अनेक ठराव केलेले आहेत. त्यापैकी महत्त्वाचे ठराव म्हणजे जो अमृत महोत्सव संविधानाचा चालू आहे, त्या निमित्ताने केंद्र शासनाला आणि राज्य शासनाला आम्ही विनंती केलेली आहे ठरावाच्या माध्यमाने की आपण घर घर संविधान हा कार्यक्रम राबवित आहात, परंतु घर घर संविधानाची प्रत तुम्ही काही देत नाहीत. त्यासाठी आमची या संविधान गौरव तेविसाव्या संविधान गौरव सोहळ्याच्या निमित्ताने ठरावाच्या माध्यमाने विनंती असणार आहे की देशातील प्रत्येक घरी एकशे चाळीस कोटी जनतेपर्यंत संविधानाची प्रत जाईल अशा प्रकारचा कार्यक्रम राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने राबवावा. ही हा एक ठराव झाला. दुसरी गोष्ट, बीड आणि परभणीमध्ये ज्या दंगली झाल्या आणि संविधान वृत्ती संविधान विरोधी कृत्य झालं आणि त्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशीचा बळी गेला. त्या त्याच आंदोलनामध्ये विजय वाकोडे शहीद झाले. ह्या सगळ्या गोष्टी ह्या संविधान विरोधी आहेत आणि संविधानावर होणारे घाले याच्या दुःखाने ते झालेले आहेत. हा एक ह्या हा एक ही एक बाजू या संविधानाच्या निमित्ताने या ठिकाणी स्पष्ट झालेली आहे. संविधानावर ज्यावेळेस <clears throat> चर्चा सुरू झाली होती, संविधानाची समीक्षा, त्यावेळेस आम्ही हा कार्यक्रम संविधानाचा गौरव सोहळा चालू केला होता आणि आज तेवीस वर्षानंतर आम्हाला असं वाटतं की आम्ही जो गौरव सोहळा सुरू केला होता तो योग्यच होता आणि तो आज खऱ्या अर्थानं त्याचे सगळे परिणाम आपल्याला पाहायला मिळतील. या देशातल्या प्रत्येक नागरिकाला हा भारतनिष्ठ व्हायला पाहिजे, राष्ट्रीय राष्ट्रनिष्ठ होणं अत्यंत गरजेचं आहे. कारण या देशामध्ये असणाऱ्या ज्या सत्ता आजपर्यंत होत्या त्यांनी आर एस एसचा छुपा अजेंडा आपल्या या देशामध्ये देशामध्ये पेरण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो प्रयत्न अत्यंत चुकीचा आहे. त्याला कुठल्याही प्रकारची चव राहिलेली नाही. या देशामध्ये पुन्हा एकदा मनुस्मृतीचं राज्य यावं अशा प्रकारचा तो अजेंडा आहे. हा अजेंडा हन हाणून पाडायचा असेल, सर्वसामान्य माणसांना न्याय मिळायचा असेल तर खऱ्या अर्थानं भारतीय संविधानाने देशातल्या नागरिकांना दिलेले जे हक्क आहेत त्या हक्काची जाणीव त्यांना झाली पाहिजे. आपण कर्तव्यांच्या बाबतीमध्ये पाहतो की या देशातला सर्वसामान्य माणूस की हा देशनिष्ठ आहे, तो भारतावर प्रचंड प्रेम करतो, या देशाच्या देशासाठी तो कधीही कुर्बान व्हायला तयार असतो. कुठल्याच प्रकारची भारताच्या विरोधामध्ये, देशाच्या विरोधामधली घोषणा तो करत नाही आणि स्वीकारतही नाही. अशा एकनिष्ठ असणाऱ्या माणसाला पण या देशाने दिलेल्या संविधानाची जी काही हक्क आहेत ते प्राप्त होत नाही, ही दुर्दैवी गोष्ट आहे. अशा परिस्थितीमध्ये पंच्याहत्तर वर्षाच्या संविधानाच्या या वाटचालीमध्ये हा देशाचा नागरिक अजूनही पाठीमागे राहिलेला आहे. त्याची कुठल्याच प्रकारची उन्नती, ती मग आर्थिकदृष्ट्या असेल, सांस्कृतिकदृष्ट्या असेल, सामाजिकदृष्ट्या असेल, ही झालेली नाही. ही उन्नती करण्याच्या दृष्टीने सर्वती सर्वतोपरी देशामध्ये असणाऱ्या सरकारांनी ती केली पाहिजे, ते ते त्यांचं कर्तव्य आहे असं मला वाटतं. आणि हे सगळं करण्यासाठी म्हणून या देशातल्या प्रत्येक नागरिकांनी संविधानावर उत्कटपणानं प्रेम करायला पाहिजे, त्याच्यावर निष्ठा ठेवायला पाहिजे आणि संविधान आमचं रक्षक.